सोलापूर जिल्ह्यातील शेतपाळ गावात लोक विषारी साप पाळतात. गावातील मुलेही या सापांसोबत खेळतात. लोकांनी आपल्या घरात सापांना राहण्यासाठी जागा बनवली आहे, जिथे साप सहज येतात आणि राहतात. देशभरातील लोक कुत्रे, मांजर, उंदीर, घोडे, पोपट, ससे असे प्राणी आणि पक्षी पाळतात. त्याचवेळी देशात असे एक गाव आहे जिथे लोक विषारी साप पाळतात. या लोकांच्या घरात साप सहज येतात आणि जातात. लहान मुले सापांशी खेळतात. आजपर्यंत गावातील लोकांना साप चावला नाही, परंतु बाहेरून येणाऱ्या लोकांना येथे राहणे थोडे कठीण आहे. गावातील लोक सापाला देव मानतात. महाराष्ट्रातील सोलापूर शेतपाळ विलेज जिल्ह्यातील शेतपाळ हे असे अनोख हे असे अनोखे गाव आहे जिथे लोक विषारी साप पाळतात. या गावात सापांची पूजा केली जाते. त्याचबरोबर दुसरीकडे सापांना त्यांच्या घरात राहण्यासाठी योग्य व्यवस्था करण्यात आली आहे. शेतपाळ गावात सव्वीसशेहून अधिक लोक राहतात. गावकऱ्यांच्या घरात सापांना बंदी नाही. विशेष म्हणजे गावातील कोणताही माणूस जेव्हा घर बांधतो तेव्हा घराच्या कोपऱ्यात एक पोकळी नक्कीच बनवतो. सापांशी खेळणारी मुले या गावात राहणाऱ्या कोणालाही सापांचा त्रास नाही. सर्वजण सापासोबत आनंदाने राहतात. गावातील लोकांनी आपल्या घराच्या कानाकोपऱ्यात पोकळ्या केल्या आहेत, जिथे साप येतात आणि बिनधास्त राहतात. गावातील लोक सापांना पाळीव प्राणी म्हणून पाळतात. गावातील मुलेही सापांना अजिबात घाबरत नाहीत. अनेक वेळा मुले सापांना दप्तरात ठेवून शाळेत घेऊन जातात. मुलं बेधडकपणे सापांसोबत राहतात, त्यांच्याशी खेळत राहतात. शेतपाळ गावात कसे जायचे? हे गाव पर्यटनाचे केंद्र बनत आहे. मात्र बाहेरच्या लोकांना या गावात फिरणे थोडे कठीण आहे. बाहेरील लोकही सापांशी संवाद साधू शकतात, परंतु त्यांना सापांना दूध व अंडी यासारख्या गोष्टी खायला द्याव्या लागतील. या गावात जाण्यासाठी तुम्हाला मोडनिंब रेल्वे स्टेशन किंवा पुणे विमानतळ गाठावे लागेल. येथून कॅब सेवा घेऊन तुम्ही सहजपणे शेतपाळ गावात पोहोचू शकता.